बघूयात, राज्यामध्ये हिंदी भाषेच्या सक्तीच्या मुद्द्यावरून मनसे आक्रमक झालेली असताना sandeep deshpande यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे राजकारण काहीसं तापलंय. maharashtra विधान भवनामध्ये बसलेले शंड आहेत अशी टीका देशपांडेंनी केली. विधिमंडळामध्ये आयोजित कार्यक्रमाचा फलक मराठी भाषेमध्ये नसल्याचं पाहून देशपांडे यांनी संताप व्यक्त केला. यावेळी सरकारच्या विरोधामध्ये बोलत असताना त्यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलंय. दरम्यान वक्तव्यावरती ठाम असून हक्कभंग आणला तरी सुद्धा कारवाईला सामोरं जाणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. तसंच मराठीसाठी जेलमध्ये सुद्धा जाण्याची तयारी असल्याचं sandeep deshpande म्हणाले.
आज vidhan bhavan आत एक कार्यक्रम पार पडलाय, राष्ट्रीय स्तरावरचा कार्यक्रम महाराष्ट्रात मुंबईत पार पडतोय, सगळे नेते मंत्री महोदय त्या ठिकाणी, पण त्याच्यावर असलेला जो बॅकड्रॉप आहे त्याच्यावर फक्त इंग्रजी आणि हिंदी या भाषेतच आशय आहे, मराठी भाषेतला आशय पाहायला मिळाला.
मला तर वाटतं हेच तर दुर्दैव आहे. आणि सगळे जर शंड लोक तिथे बसले असतील तर मराठी माणसांनी करायचं काय? माझा शब्द झोंबला असेल पण त्याच्यावर त्यांनी विचार केला पाहिजे. बाकी राहिला हक्काभंगाचा विषय, त्या कारवाईला मी सामोरं जायला तयार आहे.
गुलाबराव पाटीलांनी
उद्या मला जर जेलमध्ये जायची वेळ आली तर मराठी भाषेसाठी मी जेलमध्ये जायला तयार आहे.
दरम्यान हा कार्यक्रम केंद्र सरकारचा असल्याचं एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं. sandeep deshpande यांच्या विरोधामध्ये हक्कभंग आणणार असल्याचं गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय. तर संयमाने शब्द वापरण्याचा सल्ला मुनगंटीवार यांनी दिलाय.
हा खरं म्हणजे लोकसभा आयोजित हा कार्यक्रम आहे, लोकसभेने आयोजित केलेला आहे आणि जे जे राज्य सरकार कार्यक्रम आयोजित करते त्यामध्ये तुम्हाला माहीत आहे सगळ्यात मोठा मराठी असतो आणि मराठी राहणार.
महाराष्ट्राचं हे सर्वोच्च सभागृह आहे आणि या सभागृहाच्या लोकांमध्ये बसलेल्यांना शंड म्हणणं मला तरी वाटतं की हे संस्कृतीला शोभून नाही आहे. सभागृहाचा अपमान आहे. येणाऱ्या काळामध्ये बरेच आमदार याच्यावर हक्कभंग मांडल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे.
विधिमंडळाच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये भाष्य करताना मनात कितीही एखाद्या मागणीची तीव्रता असली तरी भाषेचा उपयोग उत्तम पद्धतीने केला पाहिजे. आपल्या मागण्या, आपल्या इच्छा व्यक्त करायला कोणाचाही आक्षेप असू शकत नाही, पण इच्छा व्यक्त करत असताना शब्दांचा उपयोग मात्र संयमी स्वरूपात केला पाहिजे.
आणि यानंतर बुलेटिन.